श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 2/3 बहुमत मिळवून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी CONGRESS आणि इतर घटक पक्षांचा समावेश असलेल्या महायुतीला जनतेचा सर्वात मोठा कौल मिळाला. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. एकंदरीतच विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेला विजय, सरकारची स्थापना आणि महायुती सरकारसमोरील भविष्यातील आव्हानं याबाबतचा उहापोह आपण या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, राज्याच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 230 जागा जिंकत महायुतीनं घवघवीत यश मिळवलं. यात भारतीय जनता पक्षाला 132 जागा, शिवसेना शिंदे गटाला 57 आणि राष्ट्रवादी CONGRESS अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या. या भव्य विजयानंतर साहजिकच फडणवीस पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री होणार यावर शिक्कामोर्तब झालं.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी MAHARASHTRA राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की MAHARASHTRA राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी MAHARASHTRA राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की MAHARASHTRA राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी MAHARASHTRA राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की MAHARASHTRA राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
श्रोते हो, विधानसभा निवडणुकीत एखाद्या आघाडीला कधी नव्हे एवढं मोठं यश पाहायला मिळालं. राज्यातल्या अनेक नेत्यांसाठी ही निवडणूक महत्त्वाची ठरली. काही दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्का बसला, तर दुसरीकडे काही तरुण उमेदवारांचा विजयही झाला. महायुती सरकारला जनतेनं पुन्हा सत्ता स्थापन करण्याची संधी दिली. या निवडणुकीला तोंड देण्यासाठी आखलेली रणनीती, नियोजनबद्ध कल्याणकारी योजना आणि त्यांची चोख अंमलबजावणी, महायुतीतील मित्रपक्षांची घट्ट बांधणी या सर्व गोष्टी सांभाळत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या नेतृत्वानं केलेलं सारथ्य यामुळे हे यश मिळालेलं आहे. श्रोते हो, महायुतीनं निवडणूक जिंकली आणि एक टप्पा पार पडला. आता वेळ आहे यश टिकवून ठेवण्याची. त्यासाठी मात्र नव्यानं स्थापन झालेल्या महायुती सरकारसमोर आज अनेक आव्हानं दिसत आहेत.
या आव्हानांचा आढावा घेतला आहे राजकीय विश्लेषक आणि पत्रकार मृणालिनी नानिवडेकर यांनी.
फडणवीसांच्या सरकारसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान राहील ते सामाजिक सौहार्द निर्माण करत जातीय घटनांचे जे काही प्रतिध्वनी उमटतात त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं. दुसरा खूप मोठा विषय आहे तो आर्थिक आव्हानांचा. लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत जो काही खर्च राज्याच्या तिजोरीतून केला जायचा त्यात कदाचित आता 600 रुपयांच्या वाढीव रकमेची तरतूद वाढू शकेल. शेतकऱ्यांचं कर्ज जर व्याज करायचं ठरलं तर त्याचा एक साधारणतः 20,000 कोटीमध्ये जाणारा आर्थिक ताण पडू शकेल. वेगवेगळ्या योजना ज्या घोषित केलेल्या आहेत, विद्यावेतन म्हणून 10,000 रुपये तरुणांना देणं, वयोश्री योजना, विविध समाज घटकांसाठी निर्माण झालेली महामंडळं, यामुळे निर्माण होणारा ताण MAHARASHTRA च्या तिजोरीला सहन होणार आहे का, हा एक वेगळा मुद्दा आहे. सध्या देशभरात GST प्रणाली लागू झाली असल्यामुळे राज्य कर गोळा करू शकतो अशी साधनं खूप कमी आहे आणि प्रत्यक्षात सवलती देण्याचा प्रघात तिकडे निर्माण झाल्यामुळे पैसा कुठून आणायचा आणि लाडक्या बहिणींसाठी पैशाची तजवीज कशी करायची हा खूप मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये MAHARASHTRA तल्या राजकीय अस्थिरतेमुळे असेल किंवा अन्य राज्य खूप तातडीने स्पर्धेत उतरली असल्यामुळे असेल, गुजरात, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक ही राज्य MAHARASHTRA च्या पुढे गेलेली आहे. दरडोई उत्पन्नात कायम अग्रेसर असलेला MAHARASHTRA आता चौथ्या किंवा पाचव्या क्रमांकावर फेकला गेलेला आहे. या पार्श्वभूमीवर फडणवीस कायम MAHARASHTRA 1 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न बघेल असं कालपासून सांगितलं जात होतं. ते खरं तर 2 वर्षांपासून फडणवीस ट्रिलियन इकॉनॉमीची भाषा वापरतात. त्यामुळे हे आव्हान कसं पेलता येईल, अर्थव्यवस्था सुदृढ कशी करता येईल आणि MAHARASHTRA तला जो टर्नओव्हर आहे तो मोठ्या प्रमाणात कसा वाढवता येईल हे एक आव्हान राहील. हे आव्हान प्रत्यक्षात येण्यासाठी कृषीचा विकास दर वाढवावा लागेल. MAHARASHTRAतली बहुतांश जमीन सिंचनाखाली आलेली नाही. जिथे सिंचन नाही तिथे जलयुक्त शिवार सारखे तिथे दूध पातळी वाढवणारे प्रकल्प राबवावे लागतील. फडणवीसांनी नदीजोड प्रकल्पाचा महत्वाकांक्षी घोषणा केल्या आहेत. त्यात बाळगंगा नळगंगा असेल, गोदावरी प्रकल्प असेल, लारपार योजना असेल, त्या पूर्ण करण्यासाठी निधी जमा करावा लागेल. आतापर्यंत MAHARASHTRAचं अर्थकारण हे सीमित किंवा ज्याला परमिशन मिळालेली आहे अशा परिस्थितीचं कर्ज उभारणारं होतं. पण आता हे सगळे वाढीव कर्ज पूर्ण करायचे असतील तर त्याच्यासाठी काही नवं कर्ज तर घ्यावं लागणार नाही ना, अशी एक चर्चा आहे. कर्ज घ्यावं लागलं तरी त्याची परतफेड करता येते, पण परतफेड करण्याइतके उत्पन्नाचे स्रोत लागतात. गेल्या गेल्या काही वर्षात MAHARSHTRAतून उद्योग दूर चालले आहेत. ते गुजरातच जात आहेत, ते तामिळनाडूत जात आहेत. नाणार प्रकल्पाची घोषणा झाली पण तो प्रत्यक्षात आला नाही. त्यामुळे गुंतवणूकदारांना MAHARSHTRAतलं वातावरण तेवढं अदबीचं किंवा आर्थिक शिस्तीचं वाटत नाही आहे. या गुंतवणूकदारांमध्ये एक साधारणतः विश्वास निर्माण करावा लागेल. प्रशासकीय आव्हानं पण भरपूर आहेत, कारण MAHARSHTRAचं प्रशासन गेल्या काही वर्षांमध्ये ढिसाळ झालेलं आहे असं म्हणतात. त्यामुळे भ्रष्टाचार विरोधी कारभार करताना उत्तम अधिकारी चांगल्या पदांवर नेमणं हे एक फडणवीसांचं मोठं आव्हान राहील. राज्याचा जो विकास आहे तो केवळ काही टापूंमध्ये मर्यादित राहिलेला आहे. MUMBAI असेल, पुणे असेल, नाशिक आणि काही प्रमाणात औरंगाबाद, ही विकासाची गंगा विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये न्यावी लागेल. मराठा आंदोलनाला जो काय प्रतिसाद मिळाला तो रोजगार हातात नसल्यामुळे मिळालेला आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात रोजगारांची निर्मिती हे एक मोठं आव्हान फडणवीसांना पेलावं लागेल. ही सगळी सामाजिक आर्थिक आव्हानं पेलताना राजकीय आव्हान देखील मोठं आहे. विरोधी पक्षांना फारसं काही हाताशी लागलेलं नाही. मविआला विरोधी पक्ष नेतेपदही द्यावं की नाही अशी संभ्रमावस्था राज्यकर्त्यांसमोर निर्माण झाली आहे. पण फडणवीसांना महायुतीतली अंतर्गत आव्हानं मात्र पेलावी लागणार आहे. फडणवीसांनी पक्षाचा आदेश झाला म्हणून निमूटपणे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं आणि त्यांनी शिंदेचे सहकारी सहाय्यक म्हणून भूमिका निभावली होती. 2 दिवस उलटून गेले तरी शिंदे यांनी तसा निर्णय घ्यायला जो काय वेळ लागलाय ते लक्षात घेता शिंदे मंत्रिमंडळामध्ये कायम काही वेगळी भूमिका तर घेणार नाहीत ना, अशी एक धास्ती निर्माण झालेली आहे. त्यामुळे सहकाऱ्यांचं मन जिंकून घेणं हे फडणवीसांसमोरचं फार मोठं आव्हान असणार आहे. गेले काही दिवस असं म्हणतात की फडणवीसांच्या अवतीभोवतीचे लोक त्यांच्या क्षमतेचे नाही. काही राजकीय अपरिहार्यता म्हणून त्यांना काही लोकांना जवळ करावं लागलंय. त्या लोकांना दूर करून भारतीय जनता पक्षाची खणखणीत नाणी जवळ करावी लागतील. पक्षाला प्रचंड यश मिळालं हे खरं आहे, पण लोकसभेतले निकाल वेगळे होते. यशाची पुनरावृत्ती होत राहिली तरच MAHARASHTRA हा भारतीय जनता पक्षाला अनुकूल असलेला प्रदेश ठरेल. गुजरात प्रमाणे त्याची भारतीय जनता पक्षाला मानणाऱ्या राज्यांमध्ये वर्गवारी केली जाईल. असं यश मिळवणं हे फडणवीसांसमोरचं मोठं आव्हान आहे.
2.5 वर्षांपूर्वी महायुतीचं सरकार स्थापन करताना देवेंद्र फडणवीस यांनी एक पाऊल मागे घेत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं. परंतु यंदाच्या निवडणुकीत आखलेल्या नियोजनबद्ध रणनीतीमुळे भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आणि याचं श्रेय राजकीय वर्तुळात दिलं जातं ते देवेंद्र फडणवीस यांना. याबाबत सांगत आहे ज्येष्ठ पत्रकार सुधीर जोगळेकर.
MAHARASHTRA च्या मुख्यमंत्री पदावर तिसऱ्यांदा विराजमान होण्याचा मान आज देवेंद्र फडणवीस यांना मिळाला आहे. ही घटना MAHARASHTRA तील समस्त राष्ट्रप्रेमी मतदारांना सुखावून जाणारी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जशी पंतप्रधान पदाची तिसरी टर्म सुरू आहे आणि तिचं वर्णन मोदी 3.0 असं जसं करण्यात येत आहे, तशीच देवेंद्रजींची देखील ही औपचारिकरित्या तिसरी टर्म आहे. 3.0 असं तिचंही वर्णन केलं जात आहे. पण मला ही तिसरी नव्हे, चौथी टर्म वाटते. मी तिचं वर्णन 4.0 असं करतो. 2019 ते 2024 अशी मधली 5 वर्ष देवेंद्रजी मुख्यमंत्री या पदापासून वंचित राहिले, पण त्या 5 वर्षातही पहिली 2.5 वर्ष ऐन कोविडच्या भरात विरोधी पक्षनेता या नात्याने देवेंद्रजी MAHARASHTRAभर फिरत राहिले आणि पुढील 2.5 वर्षात विरोधी पक्षनेता या नात्याने प्रशासनावर घट्ट पकड बसवत राहिले. ही वस्तुस्थिती नजरेआड करता येणारी नाही. आणि पुढील वर्षे MAHARASHTRA ची सत्तासूत्रे एकनाथराव शिंदे यांना 40 आमदारांसह सुखरूप पक्षातून बाहेर काढून मुख्यमंत्रीपद देऊ करताना आणि त्यांचं सरकार अधिक मजबूत व्हावं यासाठी अजितदादा यांनाही 40 आमदारांसह पक्षातून बाहेर काढून त्या सरकारला स्थैर्य देताना MAHARASHTRA ची सत्तासूत्र अघोषितपणे देवेंद्रजींच्याच हाती होती हे लक्षात घेतलं तर तीही वर्ष देवेंद्रजीच अघोषित मुख्यमंत्री होते हे नाकारता येत नाही. त्यामुळे देवेंद्रजी आज मुख्यमंत्री पदाची जी सूत्र स्वीकारत आहेत ती टेक्निकली तिसऱ्यांदा असली तरी तत्वतः ती चौथ्यांदा आहेत असं म्हणण्यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. त्यामुळे 2024च्या या निवडणुकीनंतर आलेल्या मुख्यमंत्री पदाला वेगळं महत्व आहे, होतं आणि राहील.
श्रोतेहो, राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं काम करताना तसंच नव्या आव्हानांना तोंड देताना जनतेच्या अपेक्षापूर्तीकडे सरकार लक्ष देईल, हीच आज मायबाप जनतेची अपेक्षा आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन राजेश शिरभाते.